ताजा स्वानन करा बेल वर क्लिक करा बेल क्लिक अल्पवीन मुलांच्या मदतीने महागड्या गाड्या चोरणाऱ्या सराई चोरट्याला कल्याण कोळशेवाडी पोलिसांनी बेड्या ठोकल्यात वाढत्या वाहन चोरीच्या घटनेच्या चो पार्श्वभूमीवर कल्याणपूर्व परिसरात कोळशेवाडी पोलिसांच्या पथकाने सापळा रचला होता या सापळ्या दरम्यान पोलिसांनी एका गाडीला चावी लावून ती गाडी उभी केली होती हा संशय चोरटा ती गाडी चालू करण्यासाठी गेला असता पोलिसांच्या पथकाने झडप घालत त्याला अटक केली आहे चिन्मय तलावडे असे या चोरट्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून चार दुचाकी एक होंडा सिटी कार जप्त केली आहे त्याने याआधी देखील अशाच प्रकारे अनेक बाईक चोरी केल्या असल्याचा संशय पोलिसांना असून कोशेवाडी पोलीस या प्रकरणी पुढील तपास करत आहेत कल्याणपूर्वमध्ये गेल्या काही दिवसापासून मोटरसायकल चोरीचे प्रकार वाढले होते त्या अनुषंगाने आम्ही एक प्लॅन तयार केला की गर्दीच्या ठिकाणी ट्रॅप लावायचा एक गाडी उभी ठेवायची तिला चाबी पण असू द्यायची आणि ट्रॅप लावून लपून बसायचं आणि मग कोण व्यक्ती येतं ते गाडी कोण घेऊन जातं अशा प्रकारे ट्रॅप लावल्यावर एक व्यक्ती आला आणि त्याने ती गाडी पाहिली चाबी देखील लावलेली आहे आणि तो ती गा तिच्यावर बसून पाळायचा प्रयत्न करत असताना आम्ही ट्रॅप लावून त्याला पकडलेला आहे त्यानंतर त्याला विचारपूस केली असता त्याच्याकडून बरेच गुन्हे उघडकीस आलेले आहेत तसेच एक तवेऱ्या गाडी गेली होती चोरीला त्या संदर्भात पार देखील पाठलाग करून त्यांना आरोपीनं पकडलं होतं देखील एक जी गाडी वापरली त्यांनी तवेऱ्या गाडी चोरण्यासाठी होंडा सिटी कार ती पण जप्त करण्यात आलेली आहे तसेच एक बुलेट मोटरसायकल चोरीला गेली होती ती देखील आम्ही सी सी टी व्हीच्या आधारावर माहिती घेऊन आरोपीला अटक केलेली आहे अशा प्रकारे दोन डीओ गाड्या देखील जप्त करण्यात आलेल्या आहेत म्हणजे दोन डीओ गाडी एक बुलेट आणि एक होंडा सिटी कार अशा प्रकारे चार वाहनं आरोपींकडनं जप्त करण्यात आलेले आहेत सदर कामासाठी माननीय ॲडिशनल एस सी पी सर आ, शिंदे सर नंतर डी सी पी सर आणि आमचे ए सी पी सर यांचं वेळोवेळी मार्गदर्शन लाभलेलं आहे आरोपी अल्पवयीन मुलं आहेत एक आहे चिन्मय रवींद्र तलावडे याला ट्रॅप लावून पकडलेला आहे त्याच्यासोबत विधी संघर्षक बालक आहे अंश संजय केदारे असे तलावडे चिन्मय रवींद्र तलावडे म्हणून त्याचं नाव आहे आणि तो गुन्हा करताना विधी संरक्षक बालकांना सोबत ठेवते हो त्याचे मोडस ऑपरेटिव्ह आहे आणि त्याला ट्रॅप लावून आम्ही पकडलेलं ला आहे त्यामुळे आता अजून गुन्हे बोलण्याची शक्यता आहे आम्ही इतर पोलीस स्टेशनलाही आवाहन केलेलं आहे की आपल्याकडे अशा प्रकारची चोरी आपण सदर आरोपी ट्रान्सफर करून पुढील कारवाई करावी का बाबत धन्यवाद प्रत्यमेश वाघमारे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा